होते. जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेवर मायेने हात फिरवणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचाराच्या सह्याद्रीला आणि विचाराच्या सागर लहरींना की शिवबा कसा होता, शिवबा कसा होता. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा व इथे बसलेल्या सर्व शिवभक्तांना प्रजासत्ताक दिनाच्या शिवमय शुभेच्छा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. प्रतिपंचोलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्रो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांबद्दल माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली गेली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा घडून गेला, महाराष्ट्रात असा एक राजा घडून गेला, जो भगवा समंत आहे, कृपावंत आहे, वेळेचा वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उदयास आलं, त्या म्हणजे राष्ट्रमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे ते म्हणजे शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून अश्रू आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजे. पित्याने वीरमत केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर ते 10 पटीने वाढवलं, ते म्हणजे छत्रपती संभाजीराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला.
तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपड्यांना दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारा नव्हता म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला. इतिहास घडवणारा नव्हता म्हणून झुकावे लागले हिमालयाला. नमितो आम्ही त्या शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची स्वारे, जातीवंत धडकतात आमचे अवसाहेब. शंभूराजे आठवलं की डोळ्यातील अश्रू आपोआपच धरतात आणि जिथे पडते पावले आमची तीच इतिहासाची वाट, आणि जिथे पडते पावले आमची तीच इतिहासाची वाट. मित्रांनो, गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली, तिच्या पोटी शिवराय जन्माला आले आणि पुढे छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार होते जिजाऊंचे. शिवराय घडले कारण संस्कार होते जिजाऊंचे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, तुमचे उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. 65 किलोची तलवार बागतो, त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटाच झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरीही शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. घड्या वाघालाही सामोरं जातो आणि त्याला उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची, पराक्रमाची माहिती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे हे. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचा तेज आणि जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान. हा म्हणजे हार न मानणारे, र म्हणजे राजांचे चिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवराय सांगायला फार सोपे, शिवराय ऐकायलाही फार सोपे आणि शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा फार सोपे, पण शिवरायांना अंगीकारणे खूप अवघड आहे. आणि शिवरायांना जो आचरणात आणेल ना, तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. शेवटी मी एक शिवगर्जना करणार आहे, तरी तुम्ही शांतपणे मला साथ द्यावी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.